देव देवाला स्वप्नात नागबाई,
गड जेजुरीचा देवा देवा
देवाले स्वप्नात नागबाई.
गड साताऱ्याचा देवा देवाला स्वप्नात नागबाई.
हो काय सांगितलं? खंडेराय कुळदैवत,
बाई आपल्या घरात
गड साताऱ्याचं देव.
देवाला स्वप्नात नागबाई.
म्हणून खंडेरायाचे स्वप्न कधी पडतात आणि कशा कारणी पडतात? कारण की देवाचे भक्त असे होऊन गेले का अन्नाला विसरले पण देवाच्या भक्तीला विसरले नाही. म्हणून देवाबरोबर देवाबरोबर त्यांचंही नाव चालू आहे, कारण की भक्ती तशी केली. म्हणून पुष महिन्यामध्ये खंडेरायाचे स्वप्न पडतात. कशा कारणी पडतात? का म्हाळसाचं आणि खंडेरायाचं लग्न पुष महिन्यामध्ये लाग लागलं म्हणून हा पुष महिना देवाचा मानला गेला. या बाई पुसाच्या महिन्यात ग ग ग होती रविवाराची रात्र.
या बाई पुसाच्या महिन्यात ग होती रविवारची रात्र.
रविवारच्या रात्री देवाले स्वप्नात,
रविवारच्या रात्री देवाल्या स्वप्नात.
हो हो रविवारच्या रात्री देवाले स्वप्नात
रविवारच्या रात्री देवाल्या स्वप्नात.
असं हुरहुर वाटत,
बाई माझ्या गमनात,
हो हुरहुर वाटत.
बाई माझ्या गमनात
साताऱ्याचं देव
देवाला स्वप्नात नागबाई.
आणि जेजुरीचं देव देवाले स्वप्नात नागबाई,
गड जेजुरीचा देवा देवा
देवाले स्वप्नात नागबाई.
गड साताऱ्याचा देवा देवाल्या स्वप्नात नागबाई.
हो काय सांगितलं? या बाई पुसाच्या महिन्यात होती रविवार, रविवारच्या रात्री देवाले स्वप्न असं हुरहुर वाटत.
रविवारची रात्र देवाले ग स्वप्नात. बाई माझ्या गमनात
गड साताऱ्याचं देव.
देवाले स्वप्नात नागबाई.
म्हणून दुसऱ्या चरणामध्ये काय सांगितलं? नवीन लग्न झाल्यानंतर जोडी जोगमाना आपण कुलदेवताला जायला पाहिजे. कुलदेवता काही लोक म्हणत्या मोठ्या खंडोबाला जायचं, छोट्या खंडोबाला जायचं. मोठा आणि छोटा काहीच नाही, कुठेही खंडोबा बारा ज्योतिर्लिंग ठाण्यापैकी कोणतं एकच कुलदेवता असतं आपल्याला. म्हणून त्या ठिकाणी जावं, बेल भंडार डवना वाहून. डवना हा जेजुरीला भेटतो, बाकीच्या ठाण्यावरती भेटत नाही. म्हणून बेल भंडार डवना वाहून आणि कोणी तिथून भंडारा घेऊन येतं घरी ना आपल्या दारामध्ये खंडेरायाचं जागरण आदिमाशक्तीचं गोंधळ घालतं. तसंच कोणी देवाच्या दारामध्ये पाचनामी घालून तिथल्या तिथं करून घेतं. म्हणून काय सांगितलं? देवाला जर गेलं जोडी जोगमाना नवीन लग्न झाल्यानंतर तर नवीन नवरदेवानं नवीन नवरीला पाच पायऱ्या उचलून घ्यायची, ही पहिल्यापासून रायरीत चालत आलेली आहे. तुम्ही विचारलं होतं का?
आणि दोघांनी पण नव्हतं उचललं.
म्हणून हे उचलून घ्यायला पाहिजे. ही रायरीत पहिल्यापासून चालत आलेली. जेजुरीला जर गेलं तर नऊ लाख पायरी, नऊ लाक्ष पायरी, नऊ लाख पायरी पायरी नऊ लाख पायरी,
पाच पायऱ्यावर चढ.
हा नऊ लक्ष पायरी ही जेजुरीला गेल्याच्या नंतर नऊ लक्ष पायरी, नऊ लाख दगड पायऱ्याला लावले म्हणून नऊ लक्ष पायरीची गड जेजुरी झाली. म्हणून काय सांगितलं, चढू नऊ लाख पायरी ग ग ग तिथं बाई भेटन मल्हारी
चढून अवलग पायरी रे हा.
पायरी रे रामारी माझ्या राम.
बाई भेटन मल्हारी
इच्छा मला तली पुराण आता करीन मल्हारी.
इच्छा मनातली पुरा आता करीन मल्हारी.
इच्छा मनातली पुराण आता करीन मल्हारी.
इच्छा मनातली पुरा आता करीन मल्हारी.
आज रात्र ना दिवस,
या बाई देवाच्या सेवेत,
हा रात्र ना दिवस
या बाई देवाच्या सेवेत ना
साताऱ्याचा देव
देव आले स्वप्नात नागबाई.
आई जेजुरीचा देव देवाले सोपनात नागबाई
गड्या
आले सोपनात नागबाई ना.
गड्या साताऱ्याचा देव देवाले स्वप्नात नागबाई.
हो काय सांगितलं, चढून नवलक पायरी देव भेटन मल्ला.
देव भेटन मल्हारी
इच्छा मनात आली पुराण आता खरी रात्र ना दिवस
आता करीन मल्हारी. या बाई देवाच्या सेवेत
गड साताऱ्याचा देव
देवाले स्वप्नात नागबाई.
गड जेजुरीचा देव.
देवाले स्वप्नात नागबाई.
तिसऱ्या चरणामध्ये काय सांगितलं, जर कधी आपण जागरण गोंधळ घातलं नाही लग्नाचं तर पुढच्या पिढीला अडी अडचण देतं. मग आपण काय म्हणतो, घरात लईच गोंधळ चालू आहे, लईच गोंधळ चालू आहे आणि खंडोबाचं सुद्धा हे चालू आहे. आपण काय म्हणतो मग, कवा जेव्हा दुःख लागलं तेव्हा देवाचं ध्यान येतं, सुख असलं तर देवाचं ध्यान येत नाही. म्हणून घरादारामध्ये खेळ खंडोबा व्हायला लागला, गोंधळ व्हायला लागला का तेव्हा देवाचं ध्यान येतं माणसाला. आणि सुखी असल्याच्या नंतर देवाचं ध्यान घेत नाही. देवाची भक्ती छोटीही करा मोठीही करा पण करा, कारण की हिंदू धर्माची रायरीत बी नाही आणि ह्या देवामुळं मानव जगलेले. म्हणून काय सांगितलं, छोटं मोठं कार्यक्रम करून टाकायला पाहिजे, नाही तर पोरा सोराला अडी अडचण येते किंवा घरामध्ये तमाशा चालतो. म्हणून छोटं मोठं कार्य करायला पाहिजे. हे काही आजचं नवीन काढलेलं नाही. देवाने दैत्य मारले, मानव तारले, हे मानवासाठी देवाने अवतार धारण केला. म्हणून काय सांगितलं, नवीन नवरदेवाने जर नाही घातलं तर पुढची पिढी काय करते, सजण्या जाऊ का जोडी ना ग ग ग. हा देव बाई देवाचं दर्शन
जाऊ ग जोडीन गे हा. यो बाई यो बाई दर्शन.
सगळ्या जाऊ ग जोडीन ग ग ग. घेऊ बाई देवाचं दर्शन.
सगळ्या जाऊ ग जोडीन गे हा. यो बाई देवाचं दर्शन.
आई वडिलांच्या हातचा येऊन वस फेडून,
आई वडिलांच्या हाता येऊन नवस फेडून.
आई बाबांच्या हातचा येऊन वस फेडून,
आई बाबांच्या हाता येऊन नवस फेडून.
असं येळकोट येळकोट,
गाणं गाऊन मुखात
हा येळकोट येळकोट,
गाणं गाऊन मुखात.
गड साताऱ्याचा देव
देवा आले स्वप्नात नागबाई.
आले जेजुरीचा देव, देवाले स्वप्नात ना ग बाई,
गडा देव देव
देवाले स्वप्नात ना ग बाई ना.
गडा साताऱ्याचा देव देवाले स्वप्नात नागबाई.
हो काय सांगितलं? सजनी जाऊ ग जोडीनं घेऊ देवाचं दर्शन, आई वडिलांच्या हातचा येऊन वस, असं येळकोट येळकोट,
दर्शन येऊन वस पेडून गाणं गाऊन मुखात.
गड साताऱ्याचा देव.
देवाले स्वप्नात नागबाई.
छोटी मोठी देवाची सेवा करायला पाहिजे. आणि आपले लोक काय म्हणतात, आणि बारा ज्योतिर्लिंग ठाणे ही कुलदैवताची, मग तळ्यात खंडोबा, मळ्यात खंडोबा, देवाऱ्यावरती मूर्ती ही कशासाठी? कारण की रोजच्या रोज आपण नीतिनियमानं दे कुलदैवताला जाऊ शकत नाही. जर कधी आपल्या देवाऱ्यावरती खंडोबाला भंडारा व्हायला तर कुलदैवताला पोहोचतो, म्हणून ही मूर्त्या आपल्याला दिलेल्या आहे. पण नाही काही घरातल्या घरात कोणी होईना सेवा करायला पाहिजे. असं लग्न कार्य असलं, मोठं कार्य असलं तेव्हा कुलदैवताला जावंच लागेल. म्हणून देवाऱ्यावरती असो किंवा छोटे छोटे मंदिरं बांधलेले, हे फक्त भक्ती करण्याकरता नाही. कुलदैवताला इथं जर भंडारा उधळला तिथं कुलदैवताला पोहोचतो. छोटी मोठी भक्ती करायला पाहिजे. म्हणून काय सांगितलं, गाणं भाऊसा वाग्या गातो ग ग. हिला रोहिदास वडी
गाणं गाऊन
गाणं भाऊसा वाग्या गातो ना, हिला रोहिदास वडी.
गाणं भाऊसा जगात गे
डापाच्या तालावर चंदू मुराळ्याना चित्र,
आडापाच्या तालावर चंदुरायणाची
डापाच्या तालावर चंदू नाचितो.
खंडोबाच्या तालावर शंभू नाचितो.
हा येळकोट येळकोट,
गाणं गाऊन मुखात,
हा येळकोट येळकोट.
गाणं गाऊन मुखात.
साताऱ्यात.